सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी परिसरात बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्याची मागणी ग्रामपंचायतीनं केली आहे. पोलीस उपाधीक्षकांना याबद्दल निवेदन देण्यात आलंय. ग्रामस्थांच्या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास गावबंद आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या तिन्ही तालुक्याचं तसंच सीमा भागातील नागरिकांसाठी नेसरी हे मध्यवर्ती ठिकाण आहे. नेसरीसह परिसराचा विस्तार झपाट्यानं होतोय. 35 ते 40 खेड्यापाड्यांची बाजारपेठ असणाऱ्या नेसरीत अनेक शासकीय, निमशासकीय कार्यालयं, शाळा, महाविद्यालयं तसंच बँका, पतसंस्थांसह विविध कार्यालयं आहेत. या ठिकाणी कामानिमित्त दररोज येणाऱ्यांची संख्या आणि वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. नेसरीच्या आठवडी बाजाराच्या निमित्तानं व्यापारी, विक्रेते आणि ग्राहकांची मोठी गर्दी असते. त्यामुळं गावात वाहतूक कोंडी होते. भरधाव वाहनं, बस स्थानक परिसरात वाहनं अस्ताव्यस्त उभी असतात. त्यामुळे इथली वाहतूक बेशिस्त बनली आहे. याबाबत नेसरी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि वरिष्ठांना कळवूनही उपाययोजना केल्या जात नाहीत. वाहतूक कोंडी फोडण्यासाठी नेसरी इथं कायमस्वरूपी वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस कर्मचाऱ्याची नेमणूक करावी, अन्यथा गाव बंद आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामपंचायतीनं दिलाय.